हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? आशा करते मस्तच असाल. मस्त रहा, स्वस्त रहा आणि माझ्या मिक्स मराठी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग मी तुम्हाला आज सोप्या पद्धतीने तूप कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. असे तूप जे रवेदार आणि सुगंधित तयार होईल. तसेच इतर पद्धतीपेक्षा या पद्धतीने तयार केल्यास जास्त प्रमाणात तयार होईल. सर्वात अगोदरच्या दिवशी साठवलेल्या साहीमध्ये 3 ते 4 टेबलस्पून दही मिसळून ठेवा. दुसऱ्या दिवशी अगदी फुलून आलेली दिसेल. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? आशा करते मस्तच असाल. मस्त रहा, स्वस्त रहा आणि माझ्या मिक्स मराठी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने तूप कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. असे तूप जे रवेदार आणि सुगंधित तयार होईल. तसेच इतर पद्धतीपेक्षा या पद्धतीने तयार केल्यास जास्त प्रमाणात तयार होईल. हे बघा, मी ही 5-6 दिवसाची साय तयार करून ठेवलेली आहे आणि या साईमध्ये अगोदरच्या दिवशी मी साठवलेल्या साईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून दही मिक्स करून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी अगदी बघा कसं छान असं फुलून आलेलं आहे. हे बघा, ही छान साय कशी छान अशी फुलून आलेली आहे. ठीक आहे, हे आदल्या दिवशी आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर ही साय मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 2 ते 3 मिनिटं फिरवून घ्यायची. आणि हे बघा, ही साय मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आणि या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून, साईच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी या साईमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून आपण ही साय फिरवून घेणार आहोत. अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि ही साय छान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून 2 ते 3 मिनिटं फिरवून घ्यायची.
बघा किती सुंदर असं लोणी 2 मिनिटामध्ये आपलं तयार झालेलं आहे. आणि हे बघा, हे खाली लोण्याच्या खाली ताकही तयार झालेलं आहे. हे ताक आपण वेगळं करणार आहोत, लोणी त्यातून काढून घेणार आहोत आणि ताक आणि लोणी वेगळं करणार आहोत. हे बघा, 2 मिनिटामध्ये तयार झालेलं लोणी आणि खूप जास्त प्रमाणात तयार झालेलं. हे बघा, तुम्ही बघितलं होतं माझं हे फक्त एवढं छोटंसं भांडं माझं, एवढ्या भांड्यातली ही साय आहे आणि एवढं दही लोणी तयार झालेलं आहे बघा. आता हे बघा किती छान असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. आणि आता हे लोणी स्वच्छ पाण्याने 2 वेळेस धुवून काढायचं आणि हे आपलं ताक निघालेलं आहे या लोण्यामधून. ठीक आहे, असं छान असं हे लोणी धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आंबट वास येणार नाही तुपाचा. छान असं आपलं सुगंधित तूप तयार होईल. आता हे लोणी गॅसवरती ठेवून 10 ते 15 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची, त्यानंतर लोणी वितळल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा. लोणी उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं छान असं साजूक तूप रेडी होणार आहे. जोपर्यंत आपलं लोणी तयार होत आहे तोपर्यंत मी थोडंसं गरम पाणी घेणार आहे या भांड्यामध्ये आणि हे भांडं स्वच्छ धुवून काढणार आहे. गरम पाण्याने अगदी स्वच्छ आणि ताबडतोब हे भांडं स्वच्छ होतं. हे बघा, आपलं तूप आता तयार होत आहे. 2च मिनिटामध्ये आता तूप रेडी होणार आहे. बघू शकता तुम्ही. खूप छान असा सुगंध सुटला आहे. हे बघा, आपलं तूप तयार होत आहे. हे बघा, आपलं तूप अगदी रेडी झालेलं आहे. किती छान आणि भरपूर प्रमाणात तूप तयार झालेलं आहे. आता हे मी एका स्टीलच्या चाळणीने चाळून घेणार आहे आणि त्यातली बेरी वेगळी काढणार आहे. हे बघा, खूप मोठा लोण्याचा गोळा होता आपला, पण त्यात फक्त अगदी थोडीशी बेरी निघालेली आहे. बघा किती सुंदर असं आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, ही जी बेरी आहे ही बेरी सुद्धा आपल्याला फेकून द्यायची नाहीये. आपण जशी पुरणपोळी करतो तशी ही बेरी कणकीमध्ये घालून त्यात थोडीशी साखर घालून छान अशी पोळी तयार करायची आहे आणि ती छान आंबट गोड अशी खूप छान टेस्टी लागते. त्यामुळे हे बघा किती थोडीशी अशी बेरी तयार झालेली आहे. खूप मोठा आपला लोण्याचा गोळा होता, परंतु बेरी खूप कमी प्रमाणात निघालेली आहे. आणि तूप बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे तुपाचा आणि खूप छान असे तूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही करून बघा, अगदी सोपं आणि कमी वेळात तयार होणारं साजूक तूप रेडी झालेलं आहे. माझी रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.